बीसीसीआय जगातलं सगळ्यात श्रीमंत क्रिकेट बोर्ड. किती श्रीमंत? तर दुसऱ्या नंबरपासून 10व्या नंबरपर्यंतच्या जगातल्या सगळ्या क्रिकेट बोर्डच्या रेव्हेन्यूची बेरीज केली तरी त्यापेक्षा बीसीसीआयचा रेव्हेन्यू कित्येक पट जास्त भरेल. आता बीसीसीआयच्या श्रीमंतीमागचं कारण काय? तर IPL अर्थात इंडियन प्रीमियर लीग. IPL ही जगातली सगळ्यात श्रीमंत क्रिकेट लीग. IPLच्या माध्यमातून BCCI दरवर्षी प्रचंड पैसे कमावतं. आता BCCI एवढे पैसे कमावतं म्हणजे BCCI सरकारला तेवढा टॅक्सही देत असेल असं वाटणं साहजिक आहे. पण प्रत्यक्षात असं घडतं का? तर अजिबात नाही. BCCI आपल्या इन्कमवरचा कुठलाही टॅक्स सरकारकडे भरत नाही. धक्का बसला असला तरी हे खरं आहे. याच मुद्द्यावरून आता एका प्रोफेसरची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली. BCCI ज्या IPLच्या माध्यमातून एवढी कमाई करते त्यावर सरकारने 40% टॅक्स लावावा असं या पोस्टमध्ये म्हणलंय. यामुळे देशाला कसा फायदा होईल हेही यात सांगण्यात आलंय. पण यामुळे एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे BCCI IPL मधून एकूण किती कमाई करते आणि यावर सरकारकडून टॅक्स का लागत नाही? BCCIला टॅक्स भरण्यातून सूट का देण्यात आली आहे? सगळा पैशांचा खेळ या व्हिडिओमधून सांगतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी सध्या व्हायरल होत असलेली पोस्ट काय आहे ते सांगतो. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे प्रोफेसर मयंक श्रीवास्तव यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये ते म्हणतात, विचार करा, जर आपण IPLवर टॅक्स लावला, म्हणजेच IPLच्या माध्यमातून BCCI जो पैसा कमवत आहे त्याच्यावर टॅक्स लावला आणि तो पैसा संशोधनासाठी वापरला तर देश किती पुढे जाऊ शकतो. सरकार BCCI कडून टॅक्स वसूल करत नाही, पण जर सरकारनं IPLवर 40% टॅक्स लावला तर त्या पैशातून आपण कमीत कमी 10 नव्या IIT आणि संशोधन संस्था उभारू शकतो. श्रीवास्तव यांची ही पोस्ट सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली. यानंतर सगळीकडे IPL मधून BCCIची होणारी कमाई आणि त्यावर सरकारकडून वसूल न होणारा टॅक्स याची चर्चा सुरू झाली. यावरून एक प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे असं का IPL मधून BCCIची किती कमाई होते आणि सरकार BCCI कडून टॅक्स का वसूल करत नाही? तर सगळ्यात आधी BCCI IPLच्या माध्यमातून कसे आणि किती पैसे कमावते ते सांगतो. BCCIचा IPL मार्फत कमाईचा सगळ्यात मोठा सोर्स आहे मीडिया राईट्स. 2022 मध्ये BCCIनं डिझनी हॉटस्टार आणि वायकॉम 18 सोबत IPLच्या ब्रॉडकास्टिंग राईट्सचा करार केला. हा करार 2023 ते 2027 या 5 वर्षांसाठी आहे. या कराराअंतर्गत BCCIनं IPLचे भारतातले TV rights 23,575 कोटी रुपयांना तर डिजिटल राईट्स 20,500 कोटी रुपयांना विकले. विदेशातल्या मीडिया राईट्सची व्हॅल्यू 4,305 कोटी रुपये एवढी आहे. अशा प्रकारे BCCIनं IPLचे फक्त मीडिया राईट्स विकून तब्बल 48,390 कोटी रुपयांची कमाई केली. यापैकी जवळपास 50% पैसे BCCI स्वतःकडे ठेवते तर बाकीचे पैसे फ्रँचाईजना डिस्ट्रीब्यूट केले जातात. BCCIचा IPL मार्फत कमाईचा दुसरा मोठा सोर्स आहे फ्रँचाईजकडून मिळणारी फी. IPL मध्ये सध्या एकूण 10 फ्रँचाईज खेळतात. जेव्हा IPL सुरू झाली तेव्हा ज्या फ्रँचाईज होत्या त्यांना टीम विकत घेण्याचे पैसे द्यावे लागले, पण हा आकडा तुलनेनं कमी होता.
कमी म्हणजे किती कमी? तर मुंबई, चेन्नई सारख्या टीम्सकडून 800 ते 900 कोटी रुपये. पण 2022च्या सीझनपासून IPLमध्ये लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स या दोन नव्या टीम्स ॲड झाल्या. BCCI सोबत केलेल्या करारानुसार फ्रँचायझ विकत घेण्यासाठी लखनौनं 7090 कोटी तर गुजरातनं 5625 कोटी रुपये दिले होते. आता बऱ्याचशा टीम्सनं हे पैसे टीम्स विकत घेतानाच 10 वर्षांसाठी दिले, त्यामुळं आता हे पैसे इन्स्टॉलमेंटमध्ये BCCIला मिळतात. पण 10 वर्ष आणि लखनौ गुजरातच्या फ्रँचायझ फीची तुलना केली तर आकडा दरवर्षी 1000 कोटींच्या पुढे जातो आणि यात बाकीच्या 8 टीम्सकडून येणारे पैसे ॲड होतात ते वेगळेच. BCCIचा IPL मार्फत कमाईचा आणखी एक मोठा सोर्स आहे, तो म्हणजे स्पॉन्सरशिप. सध्या टाटा ग्रुप IPLचे मेन टायटल स्पॉन्सर्स आहेत. टाटानं 2022मध्ये BCCIशी केलेल्या करारानुसार 2 वर्षांच्या डीलची व्हॅल्यू 670 कोटी रुपये एवढी होती. हा कालावधी संपल्यानंतर ही डील पुन्हा वाढवण्यात आली. टायटल स्पॉन्सरशिवाय IPLचे अनेक वेगवेगळे स्पॉन्सर्स आहेत, जसं की Dream 11 official fantasy partner, Upstox official trading partner, CRED official credit card payment partner. याशिवाय रुपे कार्ड, स्विगी इन्स्टामार्ट आणि सिएट टायर्स हे सुद्धा IPLचे स्पॉन्सर्स आहेत. BCCIची या प्रत्येक कंपनीसोबतची डील 60 ते 120 कोटी रुपयांच्या दरम्यान झालेली आहे असं सांगण्यात येतं. साहजिकच यातून होणारी कमाई मोठी आहे. BCCIचा IPL मार्फत कमाईचा आणखी एक सोर्स आहे, तो म्हणजे प्रत्येक मॅचचे तिकीट सेल्स. आता यामार्फत होणाऱ्या कमाईचा जास्तीत जास्त हिस्सा हा फ्रँचायझींनाच मिळतो, पण BCCIचा सुद्धा यामध्ये फिक्स शेअर असतो. या वर्षीच्या IPL सीझनमध्ये एकूण 74 मॅचेस खेळल्या जाणार आहेत. यातल्या जवळपास प्रत्येक मॅचमध्ये स्टेडियम हाऊसफुल असतं, त्यामुळे यामार्फत मिळणारा रेव्हेन्यू पण प्रचंड मोठा आहे. खास करून IPLची ओपनिंग सेरेमनी, प्लेऑफच्या मॅचेस आणि फायनल मॅचच्या तिकिटांची किंमत जास्त असते. या कमाईतला काही हिस्सा हा BCCIलाही मिळतो. BCCI इथंही श्रीमंतच होते. आता या सगळ्या सोर्स मार्फत मिळणाऱ्या रेव्हेन्यूची बेरीज केली तर BCCIनं 2024च्या IPL मधून किती पैसे कमावले, तर हा आकडा आहे तब्बल 12,835 कोटी रुपये एवढा. ही झाली BCCIची IPLच्या एका सीझनमधली कमाई. पण यातले किती पैसे सरकारकडे जातात आणि किती पैसे बोर्डाकडे उरतात, तर खरी गोम अशी आहे की या एवढ्या पैशांवर BCCIला एकाही रुपयाचा टॅक्स भरावा लागत नाही. क्यो हिलाड आला ना, पण हेच खरं आहे. एवढं इन्कम असूनही BCCI यावर एका रुपयाचाही इन्कम टॅक्स भरत नाही. भरला जातो तो फक्त GST. यामागचं कारण आहे एक नियम. आता हा नियम काय आहे आणि यामुळे BCCIला टॅक्स का भरावा लागत नाही ते सांगतो. 1975च्या तमिळनाडू सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्टनुसार BCCI ही एक चॅरिटेबल ऑर्गनायझेशन म्हणजेच धर्मादाय संस्था आहे. आता तुम्ही म्हणाल असं कसं, BCCI धर्मादाय संस्था कशी झाली? तर BCCIचा मूळ उद्देश देशात क्रिकेटचा विकास आणि प्रचार करणं आहे. यामुळे तिला चॅरिटेबल ऑर्गनायझेशनचा दर्जा देण्यात आलाय. यामुळे आयकर कायद्याच्या कलम 12AA अंतर्गत इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं स्वतःच BCCIला IPL मधून मिळणाऱ्या कमाईवर टॅक्स भरण्यातून सूट दिली आहे. आता इन्कम टॅक्समधून सूट मिळाली म्हणजे बीसीसीआय सरकारला 0 रुपये टॅक्स भरतं का? तर तसंही नाही. बीसीसीआय सरकारकडे इन्कम टॅक्स भरत नसली तरी जीएसटी मात्र भरते. हा जीएसटी किती आहे? तर रिपोर्ट्सनुसार बीसीसीआयनं 2022-23 आणि 2023-24 या आर्थिक वर्षात अंदाजे 2038 कोटी रुपये एवढा जीएसटी भरलाय. आता बीसीसीआयला सरकारकडे भराव्या लागणाऱ्या आयकरातून सूट मिळाली असली तरी सरकार IPL मधून रेव्हेन्यू जनरेट करतच. आता ते कसं? तर सरकार IPL मध्ये खेळणाऱ्या प्रत्येक प्लेअरच्या पगारातून टॅक्स कापतं. याद्वारे सरकारला प्रचंड रेव्हेन्यू मिळतो. नियमांनुसार सरकार प्रत्येक भारतीय प्लेअरला मिळणाऱ्या पगारातून 10% कर TDSच्या माध्यमातून वसूल करतं. तर IPL मध्ये खेळणाऱ्या विदेशी प्लेयर्सना सरकारला त्यांच्या पगाराचा 20% हिस्सा टॅक्स म्हणून भरावा लागतो. अशा प्रकारे प्लेयर्सच्या पगारावर TDS लावून सरकार IPL मधून पैसे मिळवतं. 2025च्या IPL auction नंतर सरकारनं लिलावात विकल्या गेलेल्या 62 विदेशी आणि 120 भारतीय प्लेयर्सच्या पगारातून अंदाजे 89.49 कोटी रुपये TDS म्हणून वसूल केले होते. आता या सगळ्या आकडेवारीनुसार अंदाज काढला तर IPL मार्फत BCCIला एका वर्षात होणारी कमाई आहे 12,835 कोटी रुपये. त्यातले 2038 कोटी रुपये GST म्हणून सरकारला दिले जातात. म्हणजेच BCCIकडे फक्त IPL मधून जवळपास 10,000 कोटी रुपये निव्वळ नफा म्हणून शिल्लक राहतात. हा IPLच्या एका सीझनच्या कमाईचा आकडा आहे. IPLला सोन्याचा अंड देणारी कोंबडी म्हणतात त्यामुळेच. आता समजा BCCIच्या कमाईवर 40% टॅक्स लावला तर सरकारला 3 वर्षात तब्बल 15,000 कोटींचं उत्पन्न मिळू शकतं. हा पैसा सरकार संशोधनाच्या क्षेत्रात वापरू शकतं असं म्हणलं जातंय. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? सरकारनं BCCI कडून टॅक्स वसूल करावा की नाही? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि IPL बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.